गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
रत्नागिरी डेरवण येथे 11 नोव्हेंबर ते 14 नोव्हेंबर रोजी घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये मातोश्री सौ सरुबाई माने विद्यालय व कलाशास्त्र कनिष्ठ महाविद्यालय, भटुंबरे, तालुका पंढरपूर येथील विद्यार्थिनींना सुवर्ण पदकांची खैरात. 17 वर्ष वयोगट मुली कुमारी सानिका परमेश्वर ऐवळे, इयत्ता 12वी कला, हिने 1500 मीटर धावणे या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवून सुवर्ण पदक मिळवले व तिची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली. तसेच 4 400 रिले या स्पर्धेमध्ये आमच्या प्रशालेच्या विद्यार्थिनी कुमारी आरोही प्रताप पाटमास, कुमारी आरती तुकाराम भोई तसेच कुमारी पक्षाली प्रताप पाटील व कुमारी सानिका परमेश्वर ऐवळे यांनी 4 मिनिटे 19 सेकंदामध्ये रिले स्पर्धा जिंकून प्रथम क्रमांक मिळवला व त्यांनी सुवर्णपदक पटकवले. त्यांचीही राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली. याबद्दल नेताजी शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट वामनराव माने सर, संस्थेचे सचिव माननीय सुभाषराव माने सर, तसेच संस्थेचे कार्यकारी संचालक विक्रमसिंह माने सर, तसेच संस्थेचे संचालक अजयसिंह माने सर आणि प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर अशोकानंद राक्षे सर व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर स्टाफ यांनी अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेसाठी कोच चेतन धनवडे सर, प्राध्यापक अंकुश कारंडे, सोमनाथ चव्हाण सर, सूरज लोंढे सर यांचे मार्गदर्शन लाभले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.